तंबाखूमुळे होणारा मौखिक कर्करोग आणि इतर गंभीर आजार हद्दपार करण्यासाठी केवळ वैद्यकीय उपचार नव्हे, तर सामाजिक आणि कुटुंबीय पातळीवरती जागरूकता निर्माण करणं अत्यंत गरजेचं असल्याचं ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी स्पष्ट केलंय. 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये तंबाखूचे दुष्परिणाम लहान वयातच समजावून सांगितल्यास पुढची पिढी तंबाखूमुक्त राहील, तर पालकांनी मुलांच्या मनात तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर दादली पुलाजवळ छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन, दस्तुरी नाका सायली कॉम्प्लेक्स येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यानाचं उद्घाटन आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सुशोभीकरणाचं उद्घाटन आमदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.